नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज दुपारी साधारणतः 12:30 पाऊणच्या दरम्यान माध्यमांवर एक बातमी झळकली. ही बातमी होती मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाची, सिद्धांत शिरसाट, त्याचं एका महिलेबरोबरचं प्रकरण की ज्या महिलेनी सिद्धांत शिरसाट यांच्यावर आपण मानसिक छळाचा, शारीरिक छळाचा किंवा हुंड्यासंदर्भात, हुंडा मागणीच्या संदर्भात आपण काय आरोप करणार आहोत, कारण एवढा त्रास आपल्याला दिला गेलेला आहे, अशी सुरुवातीला एक बातमी आली. त्याच्यानंतर 4 तास उलटतात न उलटतात तोच त्याच महिलेनं आपण हे सगळे दावे किंवा आपण हे आरोप जे करतो आहोत हे सगळे आपण मागे घेतो आहोत, हा आमच्यातला वैयक्तिक प्रश्न आहे आणि तो आम्ही सोडवू, मी आता त्यांच्या विरोधात कोणतीही तक्रार दाखल करणार नाहीये, अशी एक बातमी 4 तासामध्ये येते. आता खरं तर त्या महिलेनी असं का केलं, तिने युटर्न का घेतला, हा आत्ताच्या आपल्या व्हिडिओचा विषय नाही आहे. आपल्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे गेल्या अनेक दिवसांमध्ये आपण बघतोय की अनेक नेते मंडळी असतील, मंत्री असतील, त्यांची मुलं असतील, यांची एक एक प्रकरणं जी आहेत ही बाहेर येताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि त्यातून मनामध्ये एक प्रश्न येतो की हे सगळे पांढऱ्या कपड्यातले जे नेते आहेत हे आतून किती मळलेले आहेत, किती काळे कारनामे या सगळ्या पांढऱ्या कपड्याच्या आत दडलेले आहेत, हा प्रश्न आपल्या समोर येतो. आणि मी खरंच या सगळ्याचा विचार करत असताना मी सुद्धा फ्लॅशबॅकमध्ये गेलो. फ्लॅशबॅकमध्ये जाताना अरे बापरे, काय म्हणजे मंत्री आहे, नेता आहे, त्याची मुलं आहे, त्याचं कुटुंब आहे, किती म्हणजे सत्तेचा, पैशाचा हा किती माज असावा की आम्हाला कोणीच काही करू शकत नाही, अशा एका धुंदीमध्ये ही सगळी मंडळी हे वावरताना आपल्याला बघायला मिळतात. अगदी नुकतंच जर आपण बघितलं तर पुण्यातल्या पिंपरी चिंचवड मावळमधल्या हे राजेंद्र हगवणे, जे राष्ट्रवादी अजित पवार गटातले तालुका अध्यक्ष आहेत, पण या हगवणे कुटुंबियांमध्ये कशा पद्धतीनं या कुटुंबातल्या दोन्ही सुनांचा छळ केला गेला हुंड्यासाठी, त्यातून एका सुनेला आपला जीव गमवावा लागला, इथपर्यंत सगळं प्रकरण हे अगदी 7 ते 8 दिवसांपूर्वीचं.
की या सगळ्या vaishnavihagwane हिनं आत्महत्या केली या सगळ्या छळाला कंटाळून, कारण हुंड्यापोटी 51 तोळे सोनं, चांदी, ती स्कॉर्पिओ गाडी अशी सगळी मागणी हगवणे कुटुंबियांकडनं करण्यात आली. पण या सगळ्या प्रकरणामध्ये त्या मुलीचा जीव गेला. हे प्रकरण ताजं असतानाच आज सिद्धांत शिरसाट याचे देखील एका महिलेबरोबर असलेले संबंध हे समोर आले. आता मुळात सिद्धांत शिरसाट यांचं लग्न झालेलं आहे, पण तरीही एका दुसऱ्या महिलेशी संबंध, त्यातून त्या महिलेला भावनिक, ज्याला आपण म्हणतो ब्लॅकमेलिंग, हे करत तिला आपल्याबरोबर दुसरं लग्न करायला लावणं हा सगळा प्रकार आज समोर आला. पण त्या महिलेने नंतर तिची तक्रार जी काही करणार होती ती मागे घेतली किंवा आपण तक्रार करणारच नाही होत, हा आपला कौटुंबिक विषय आहे म्हणून ते सगळा त्या प्रकरणावर जरी पडदा पडलेला असला तरी विषय हाच आहे की हे सगळं इतकं कृत्य करण्याचं बळ, ही मानसिकता, हे धैर्य हे येतं कुठून? म्हणून याच्या शोधात जेव्हा आपण विचार करत बसतो ना, म्हणजे अगदी आता याच्यात थोडं अजून मागं गेलं की पुन्हा एक 2-4 दिवसापूर्वीचंच प्रकरण, ते म्हणजे बिहारचे माजी मुख्यमंत्री laluprasadyadav यांनी आपला जो दुसरा मुलगा आहे tejpratapyadav, लालू प्रसादांना दोन मुलं आहेत, एक तेजस्वी यादव आणि दुसरा tejpratapyadav. तेज प्रताप यादवला पक्षातनं त्याची हकालपट्टी केली का, तर त्याचं वर्तन जे आहे हे वर्तन चांगलं नसल्यामुळे ही हकालपट्टी केली. वर्तन चांगलं नाही म्हणजे काय, तर तेज प्रताप यादवचं सुद्धा लग्न झालेलं आहे, परंतु याच्यामध्ये त्याचं लग्न जे झालंय ते ऐश्वर्या राय नावाच्या एका महिलेशी त्याचं लग्न झालेलं आहे. पण त्यानंतर एक प्रकरण समोर येतं, ती म्हणजे अनुष्का यादव. अनुष्का यादव बरोबर त्याचे जवळपास 13-14 वर्षांचे प्रेमसंबंध हे समोर येतात आणि मग त्यातनं वर्तनाच्या नावाखाली laluprasadyadav पक्षातनं त्याची हकालपट्टी करतात. आता हा जो तेज प्रताप आहे हा मुळात एक विक्षिप्त मुलगा म्हणून याच्याकडे बघायला पाहिजे. त्याचं वय आता असेल 34-35 असं वय असेल, पण अत्यंत विक्षिप्त, म्हणजे तो कधीही जेव्हा त्याच्या डोक्यात येतं तेव्हा तो कृष्णाचा वेश धारण करतो आणि आपण बघतो की असा कृष्णाचा वेश धारण करून तो वृंदावनात जातो. कधीच तो आध्यात्मिक गुरु बनतो, आध्यात्मिक गुरु बनून तो महिलांच्या समोर प्रवचन देतो.
महिलांबरोबर त्याचे काही अनैतिक संबंध सुद्धा यातनं प्रस्थापित होतात. असे अनेक कृत्य तेज प्रताप यादवच्या बद्दल आपल्याला बघायला मिळतात. दुसरं प्रकरण हे पुन्हा आपल्या महाराष्ट्रातलं जर आपण बघितलं, 2021ची गोष्ट जर तुम्हाला आठवत असेल तर संजय राठोड हे नाव तुमच्या लक्षात असेलच. संजय राठोड हे सुद्धा मंत्री होते 2021 मध्ये आणि पूजा चव्हाण या ती टिकटॉक स्टार होती माझ्या मते, तिच्याशी संजय राठोड यांचे प्रेमसंबंध, त्यातून त्यांचे काही फोटो हे व्हायरल झाले आणि मग ते सगळं प्रकरण चालू राहिलं. त्याच्यात पूजा चव्हाण हिनं आत्महत्या केली का उडी मारली का खून झाला, जे काही आहे ते सगळं प्रकरण पुढे दाबलं गेलं. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये मंत्री संजय राठोडांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. हे एक प्रकरण आपण महाराष्ट्रातलं बघितलेलं आहे. दुसरं असंच एक प्रकरण dhanjaymundhe. धनंजय मुंडेंना सुद्धा आत्ता नुकताच आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. का? तर करुणा शर्मा ही त्यांची पहिली बायको, आत्ता त्यांची पुन्हा एक बायको आहेच आहे. मग खरी बायको कोण? करुणा शर्मा म्हणते की मी पहिली बायको आहे, माझ्याबरोबर लग्न झाले, त्या बाबतचे सगळे पुरावे करुणा शर्माने कोर्टामध्ये सादर केले. करुणा शर्मापासून धनंजय मुंडेंना एक मुलगा आहे. बरं, हे सगळं प्रकरण धनंजय मुंडेंनी स्वतःच मान्य केलंय आणि कोर्टामध्ये त्यांनी एवढंही सांगितलं की मी मुलाची जबाबदारी घेईन पण मी करुणा शर्मांची जबाबदारी घेणार नाही. पण कोर्टाने काही उलट प्रश्न धनंजय मुंडेंना केले. आज पोटगीच्या स्वरूपामध्ये धनंजय मुंडेंना काही रक्कम करुणा शर्मांना देण्यास कोर्टाने निर्णय दिलेला आहे. हे सगळं प्रकरण धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये आपण बघतो. म्हणजे एक एक सगळे आपण म्हणलं ना की पांढऱ्या कपड्यातले पण काळे धंदे काय आहेत, हा सगळा विषय आपण बघतोय. त्यानंतर आपण भाजपचे देखील यातले म्हणजे याच्यामध्ये काही सगळे राष्ट्रवादी आणि इतर राष्ट्रीय जनता दल एवढीच लोक सीमित आहेत असं नाही. याला कुठलाही पक्ष अपवाद नाही आणि कुठल्याही पक्षातले नेते अपवाद नाही. यातले काही नेते या पक्षांमधले यांच्याबद्दलची अनेक प्रकरणं ही समोर आलेली आहेत यापूर्वीही आणि आताही ती येत आहेत. एक असंच एक चॅनल आहे ज्या चॅनलवर भाजपाचे आमदार किरीट सोमय्या यांच्या बाबतची एक अश्लील सगळी फिल्म ही त्या चॅनलवर दिवसभर दाखवली गेली. त्याच्यामध्ये कुठल्याही महिलेचं हे नव्हतं, म्हणजे ती महिला काही त्या दृश्यांमध्ये समोर नव्हती, पण ते काहीतरी अश्लील चाळे करतायत अशा पद्धतीची एक क्लिप दाखवली गेली. आणि यातून सुद्धा भाजपच्या एकूणच सगळ्या पक्षामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली, प्रचंड खळबळ माजली. आणि काही काळ आता आपण बघतोय तेव्हापासून किरीट सोमय्या हे तसे भाजपामधून दूर फेकले गेले या सगळ्या प्रकरणानंतर. आणि आत्ताचं म्हणजे आपण इथपर्यंत आलो तर ते म्हणजे राजेंद्र हगवणे, जे अत्यंत म्हणजे महाराष्ट्राला हादरवणारी ही सगळी घटना आहे. पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो आणि पुरोगामी महाराष्ट्र म्हणवणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये हे सगळे नेते किंवा या नेत्यांची मुलं ज्या पद्धतीचा व्यवहार करतायत, सगळे नेते नाही म्हणणार, माफ करा, यातले जे काही नेते आहेत ज्यांची ही सगळी प्रकरणं समोर आलेली आहेत आणि यातल्या नेत्यांचे काही मुलं ज्यांची प्रकरणं आता आपण बघितली, प्रश्न हा पडतो की याच्या मागे नेमकी काय मानसिकता आहे? मानसिकता एक आहे, एक तर सत्ता, प्रचंड पैसा आणि त्यातून आलेला सगळा माज की आम्हाला कोण काय करणार आहे, आज कायदे सुद्धा आम्ही वाकवतो, अशा पद्धतीचा माज या सगळ्या कृत्यांमधनं आपल्याला दिसतो. म्हणजेच सांगायचा मुद्दा एवढाच आहे की हे जे बळ आहे हे आलंय, तो जो हातामध्ये सत्ता आहे ना, की आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, आम्ही कुठलाही कायदा कुठलाही नियम आम्ही धाब्यावर बसवू शकतो आणि आम्हाला काहीच होऊ शकत नाही, आमच्या मागे आमचा कुणीतरी बाप आहे जो आम्हाला सोडवणार आहे या सगळ्यातनं. याचा जो एक फाजील सगळा आत्मविश्वास या लोकांमध्ये जो ठासून भरलेला आहे, याच्यातनं ही सगळी काळी कृत्य जी आहेत ती घडतायत आणि ती आता जनतेसमोर येत आहेत. एक प्रकारे ही जनतेसमोर येत आहेत ही चांगली गोष्ट आहे. आपण ज्या नेत्याला निवडून देतोय किंवा जो नेता हा आपली कामं करणार आहे असं ज्याला आपल्याला वाटतंय, या नेत्याच्या पांढऱ्या कपड्याच्या आतमध्ये किती काळी पापं भरलेली आहेत हेच आपल्याला या सगळ्या कृत्यांमधनं बघायला मिळत आहे. याच्यामध्ये जर का साधारणतः आपण विचार केला तर आज ही सगळी मंडळी, म्हणजे आता मी जेवढी जेवढी नावं घेतली ही सगळी मंडळी यांच्यावरचे आरोप 2-4 दिवस होतात, पुढे कोर्टामध्ये न्यायालयामध्ये ती केस सुरू राहते, पुढे त्याचं काय होतं हे आपल्याला माहीत नाही. आणि पुन्हा हे सगळे मंत्री, त्यांची मुलं ही पुन्हा समाजामध्ये ताठ मानेनी स्वतःला मिरवायला मोकळी होतात. कारण एकच गोष्ट सांगतो, याच्यासाठी लागतं निबर मन, निर्लज्ज काळीज.
की काहीच घडलं नाहीये. या आविर्भावामध्ये दुसऱ्या क्षणाला ही मंडळी समाजामध्ये वावरत असतात, जे तुम्हा आम्हाला कधीही शक्य होणार नाही, कधीही जमणार नाही. असं चुकून जरी कधी आपल्या बाबतीमध्ये घडलं तरी आपण दुसऱ्या क्षणाला जिवंत राहू की नाही, आपण स्वतःला पाहू शकू की नाही आरशामध्ये, अशी परिस्थिती आपल्या बाबतीमध्ये असते. पण या मंडळींसाठी हे सगळं अतिशय किरकोळ आहे आणि म्हणूनच हे सगळं किरकोळ आहे या मानसिकतेतनंच अशा पद्धतीचे हे काळे गुन्हे, काळे धंदे किंवा अशा पद्धतीचा व्यभिचार हा होत असतो, घडत असतो आणि यांना कुणीच रोकतही नाही. यांच्यावर कोणती मोठी कारवाई कधीच झालेली आपल्याला बघायलाही मिळत नाहीत आणि म्हणूनच हे निबर होत गेलेले आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. तुमच्या कमेंट सुद्धा आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका आणि त्याचप्रमाणे माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.